औषध असते, तसं पैसे वगैरे नाही, फक्त आपल्याला ट्रीटमेंट करावी लागते अशा प्रकारचं असते. आणि बघा समाजात म्हणजे त्या समाजाचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा की नाही हा पागल आहे, हा वेडा आहे, या गोष्टीत त्याला घालवतात, म्हणून तो आपल्याला वाईट प्रतिक्रिया देते. अगर आपण त्याला चांगली प्रतिक्रिया दिली तर तो आपल्याला चांगली प्रतिक्रिया देईल. लोकांचं कसं असते, नाही याला जादूटोणा झाला असेल, याला बाहेरचं काही लागलं असेल, अशावर जातात लोक आणि विलाज करण्यास नकार देतात. त्याच्यामुळे ते त्यांना जास्त उद्भवते. जर आपण योग्य वेळेवर उपचार केला तर योग्य पद्धतीने त्याचा आपल्यावर, आपल्या शरीरावर किंवा आपल्या जे आपल्या आरोग्य आपल्या आरोग्यावर आहे ते औषध त्याचा चांगला हे होतात असं असतं. म्हणून कोणालाही कोणताही आजार झाला तर आपण आपल्या आशा गावातल्या आशा वर्कर असतात, बरोबर आहे, माहीत असेल आता गावात असतीलच, त्यांच्यासोबत संवाद साधायचा किंवा आम्हाला असं वाटत आहे बा आता आम्ही कुठे जाऊ, काय जाऊ, किंवा पी एस सीला व्हिजिट करा तुम्ही, अशा प्रकारे असतं.